Aai Recipeमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना तूप करणार आहोत. म्हणजे घरातली जी साई असते दुधावरची त्याच्यापासून आपण तूप कसं बनवू शकतो म्हणजे तर ते आपण बघणार आहोत. तर हे असं प्रत्येकाला असं आहे ना, हे करताना ना फार अवघड वाटतं, पण हे जेव्हा आपण स्वतः घरी करतो ना तेव्हा थोडंसं म्हणजे एकदम सोपं वाटतं. आता बघा, मी ही आठवडाभर आहे ना ही साय असते दुधावरची ती काढून ठेवलेली आहे. आणि दुधाची साय नेहमी काढून ठेवताना ना काचेच्या भांड्यात किंवा आपल्या जर्मनचं जे भांडं असतं ते त्यामध्ये आपण काढून ठेवायचे असते, म्हणजे मग व्यवस्थित घट्ट होतं आणि फ्रीजरमध्ये ठेवावं लागतं याला, म्हणजे घट्ट राहतं. आता आपण आणि त्यासाठी आता बघा आपण कसं करणार आहोत ही तूप. तर त्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ही सगळी साय आहे ना ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याचप्रमाणे मी फ्रीजमध्ये ना मी काही बर्फाचे गोळे जे आहेत ना आपल्याला जायला पाणी लागणार आहे, तर ते पाणी मी कसं थोडं थंड राहण्यासाठी त्याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकलेले आहेत, दिसते ना तुम्हाला. ते जर जसं वातावरण आहे त्याप्रमाणे आपण करू शकतो. उन्हाळ्यामध्ये जास्ती बर्फाचे खडे टाकून व्यवस्थित होतं आणि आता थंडीचा मोसम आहे म्हणून जास्ती एवढं काही बर्फाचे खडे लागणार नाहीत आपल्याला. ओके, आता आपण चालू करूया तूप कसं करायचं ते. हे बघा, मी ह्यातलं सगळं जे साय होती ती पूर्ण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले ते हे भांड्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. प्लस मी हे भांडं पण सुद्धा मी धुवून घेतलेलं आहे. हे जे थंड जे पाणी होते त्या थंड पाण्याने धुवून घेतलेलं आहे, ते पाणी ह्यामध्ये ॲड केलं म्हणजे ओतलं आहे. आणि आता आपण हे भांडं आपण मिक्सरचं मिक्सर आता चालू करणार आहोत. <clears throat> हे बघा, आपण मिक्सरचं भांडं आता लावलेलं आहे आणि पाणी पण मी प्रमाणातच घेतलं आहे. जसं जसं लागेल तसं आपण पाणी वापरणार आहोत. हे दिसते का? आता आपण हे करायला सुरुवात करत आहोत. ते मिक्सर मी चालू करत आहे. पण अजून आपली ती बघा, अजून आपलं ते गोळा तुपाचा म्हणजे लोण्याचा गोळा झाला नाही, आणखीन आपल्याला मिक्सर फिरवावा लागणार आहे. हे अजून आपलं झालं नाही आहे तूप म्हणजे लोण्याचा गोळा. बघा, आणखीन व्हायला पाहिजे याच्यामध्ये, दिसते तुम्हाला, आणखीन व्हायला पाहिजे. त्यासाठी आणखीन एकदा आपण मिक्सर फिरवूया. हे बघा, आता आपण <clears throat> परत फिरून बघितलेले आहे. बघा, आपलं हे लोणी मस्तपैकी झालेलं आहे, दिसते ना. आता हे लोणी पहिले आपण काढूया आणि नंतर बाकीचं अर्ध उरले ना ते त्याला पण आपण असं मिक्सरमधून काढून घेऊया. ओके, लोणी आपण मी बाजूला काढून ठेवलेले आहे. आता परत जे उरलेलं आहे ते मी परत आता मिक्सरला लावतो. आपण लावत आहोत. ओके, मिक्सर चालू करत आहोत आणि जे थोडं आहे ते करून घेऊया. थोडंसं उरलं होतं ते मी आता करायला टाकलं होतं मिक्सरमध्ये.
ते पण होत आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना, हे जे करायचं असेल ना ते तेव्हा काय करावं लागतं, जास्ती आपल्याला सोपी पद्धत, सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपल्याला कधी कधी वाटतं की आपलं हे लोणी म्हणजे असं लोणी बनत नाही, म्हणजे असं नुसतं दूध पातळ झाल्यासारखं असं दिसतं जेव्हा मिक्सरमध्ये टाकतो तेव्हा. बिलकुल घाबरायचं नाही. त्यामुळे काय करायचं, पटकन आपल्याकडे जे बर्फ असतात, बर्फाचे गोळे असतात, खडे असतात आपण करून ठेवलेले असतात, ते बर्फाचे खडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि परत मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपलं मिक्सर भांडं चालू करायचं. त्यामुळे लवकर पटकन होते आणि घाबरण्याचं काही कारण नाही आहे. सगळ्यांना बनवता येण्यासारखी सोपी पद्धत आहे. बघा आपलं लोणी झालेलं आहे, इतकं पांढरं शुभ्र आणि मस्त झालेलं आहे. हे आपण बटर म्हणून आपल्या ब्रेडला लावूनसुद्धा खाऊ शकतो, असं ठेवायचं असेल तर, किंवा आपल्याला हे नको असेल, असं खायचं असेल तर आपण ह्याचं तूप करूया आता. तर आता हे तूप करण्याची मी प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे. आता मी गॅस ऑन करणार आहे आणि हे गरम करायला ठेवणार आहे. ओके, गॅस ऑन केलेला आहे आणि सतत आपल्याला हे चमच्याने असं असं हलवत राहायचं ह्याच्यामध्ये, तुपाच्या ह्याच्या भांड्यामध्ये, जे लागता कामा नये. अजून बनायच्या आधीच हे एकदम मस्त पिवळं धमक आणि एकदम घरगुती शुद्ध. यामध्ये तुम्हाला जर आता ह्या तुपामध्ये जेव्हा हे गरम होईल तर कोणाला ह्याच्यामध्ये, म्हणजे माझी आजी आणि माझी आई काय करायच्या की जेव्हा तूप बनवायचे ना तर त्यामध्ये आपले खाऊचं पान टाकायचे, त्याच्यामध्ये खाऊचं पान किंवा वेलची वगैरे टाकायच्या, पण आणि असं कडवतानाच टाकायच्या आणि त्याला एकदम वास वेगळा येतो आणि राहतं पण खूप दिवस. पण आता हे 3 दिवसाचं तूप आहे आणि आपल्या नेहमीच्या वापरातलंच असणार आहे हे, त्यामुळे काय आम्हाला काही जास्त दिवस टिकवायचं पण नाही त्याला. म्हणून मी काय ह्याच्यामध्ये ना वेलची टाकणार आहे ना खाऊचं पान टाकणार आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, जास्त बनवत असाल तेव्हा. तूप कसं बनलं हे कसं कळणार, तर ह्याच्यावर आता हे सफेद फेस यायला सुरुवात झालं ना की समजायचं की आपलं तूप बनायला सुरुवात झालेली आहे. त्यावर हे सफेद बघा येते जाळी, ही जाळी यायला सुरुवात झाली की समजायचं आपलं तूप बनायला सुरुवात झालेली आहे. असं मस्तपैकी राहिलेले हे झालेले तूप बघा. जरा थंड होऊ दे आणि नंतर आपण एका भांड्यामध्ये काढूया. एकदम अतिशय सोपी पद्धत, आपल्याला सतत बाजारातून आणण्याची काही गरज लागत नाही. आपल्या घरगुती तूप आपण करून नेहमी आपण खाऊ शकतो शुद्ध. आता आपण हे एका बरणीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये गाळून घेऊया. आता हे तुपाला आपण गाळून घेऊया.
हे बघा किती मस्त आपला एक डब्बा म्हणजे छोटा डब्बा आपला मस्तपैकी तूप झालेलं आहे, शुद्ध पिवळा एकदम मस्तपैकी. ह्यात ना मी हळद टाकलेली आहे ना काही टाकलेलं आहे, मस्त घरगुती तूप झालेले आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने तुमच्या घरी जेव्हा दूध आणता त्या दुधावरची मलाई काढून ठेवत जावा आणि अशा पद्धतीने तूप करत जा. ज्यांनी माझा हा व्हिडिओ पहिल्यापासून बघितला असेल तर त्यांना तूप करतानाची प्रोसेस समजून जाईल कशी करायची, कारण मी परत एकदा तुम्हाला रिपीट करून सांगते. तर फर्स्ट आपण दुधाची जी दूध गरम केलेलं असतं तर त्याची ती मलाई असते, तर दुधाला पहिले थंड करायला ठेवायचं आणि ते थंड झाल्यानंतर ती मलाई काढून ठेवायची पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यामध्ये दही टाकायचं 1 चमचा आणि नंतर मग परत तसंच ठेवायचं. आणि तिसऱ्या दिवशीपासून मग दररोज आपली म्हणजे 2 दिवसाची किंवा 3 दिवसाची ती मलाई त्याच्यामध्ये गरम करून टाकायची. आपल्याकडे जे दूध असतं ना तर दिवसभरातून 3 वेळा जरी गरम केलं ना तुम्ही तरी त्याच्यावर मलाई येते. हां, बघा तुम्ही, कारण 3 वेळा गरम करा किंवा 4 वेळा गरम करा तर सतत त्याच्यावर मलाई येत असते. ती मलाई तुम्ही जर काढून ठेवलीत तर तुम्हाला मग ते हे तूप म्हणजे ह्या पद्धतीने म्हणजे मी तेच करत होती, त्यामुळे एवढं तूप झालं माझं. ओके. <clears throat> नेहमी दूध गरम करायचे आणि दूध ठेवायचे तर त्याच्याची ती मलाई काढून नंतर मी ठेवत होती. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ठेवलं तर आणि केलं तूप तर लवकर होईल तुमचं. आणि एक लक्षात ठेवायचं की तूप करताना नेहमी थंड म्हणजे आपल्याला ना रवीची गरज लागत आहे ना आपल्याला ह्याची बेलनची गरज लागत आहे, म्हणजे लाटण्याची गरज लागत नाही. हे लाटणं नको आहे आपल्याला, बरोबर ना, लाटण्याची गरज नाही आहे. प्लस आपल्याला हे असं जे रवी असते अशी उसळ करायलासाठी ह्याची पण गरज लागत नाही, ह्याने पण आपल्याला फेटायचं आहे वगैरे, पण काही गरज लागत नाही आपल्याला. फक्त बर्फाचा खडे लागतात, बर्फाचे खडे आणि मिक्सरचं भांडं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बर्फाचे खडे टाकायचे आणि पटकन होतं, काही भांडी पण खराब होत नाही आहेत. ओके, बघा इथे माझी भांडी काही खराब झाली नाहीत. आणि हे जे मी ताक आता उरलेलं आहे ह्यातून निघालेलं आहे हे ताक, नंतर मी त्याचं म्हणजे जर आपल्याला वाटलं तर 3 दिवसाचं आहे त्यामुळे ते वाटलं तर मी कढी करेन किंवा असंच पिईन. हे आहे ताक. नंतर जर ज्यांचं जास्ती असतं तर त्याच्यातून ते जे निघतं मिठाई करण्यासाठी खरबसारखं, तर ते त्याचे ते लोकं मिठाई पण करू शकतात खोबरं वगैरे टाकून. पण माझ्या ह्याच्यामधून निघालं नाही कारण 3च दिवसाचं होतं ना, त्यामुळे ते पटकन लवकर तूप पटकन झालं. तुम्ही पण अशा पद्धतीने करा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच करून खात जा. तूप केल्यानंतर आपली जी भांडी असतात ती जी अशी तेलकट असतात तर ती घासण्यासाठी काय करायचं असतं की गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि आपला जो नेहमीचा जर आपल्या भांड्याच्या साबणाने नाही निघाला तर जो कपड्याचा साबण असतो किंवा पावडर असते ते ती घेऊन अशी घासलं तर ह्याचा हा तेलकटपणा पूर्ण निघून जातो. ओके, तर तुम्ही तशा पद्धतीने पण भांडी सगळी साफ होऊ शकतात.
ते मी भांडी कशी मग, कारण आपला पसारा कधी तूप करताना नेहमी आपले पसारे जास्ती निघतो, त्यामुळे मी तुम्हाला ह्याची पण सजेशन करत आहे की अशा पद्धतीने तुम्ही काम आपलं म्हणजे कमीत कमी म्हणजे लवकरात लवकर काम कसं होईल यासाठी मी सांगत आहे. ओके, मग ह्या पद्धतीनेच तुम्ही करा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.